और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
सराईत गुंडाने दहशत माजवण्यासाठी गरब्याच्या कार्यक्रमात शिवसेना शाखा प्रमुखावर बंदूक रोखत गोळीबार केल्याची घटना आठवडाभरापूर्वी घडली होती. या गुन्ह्यात मुख्य आरोपी सोहम पवार आणि त्याच्या वडिलांना यापूर्वीच अटक करण्यात आली आहे. आता या प्रकरणात सोहमला बंदूक विकणाऱ्यालाही अटक करण्यात आली आहे. उल्हासनगर कॅम्प दोन मधील चोवीस नंबर शाळा परिसरात बंजारा विकास परिषद येथे बालाजी मित्र मंडळाचा गरबा होता. या गरब्याचे आयोजक शिवसेना शाखा प्रमुख बाळा भगुरे यांच्यावर स्थानिक सराईत गुन्हेगार सोहम पवार याने गरब्याच्या ठिकाणी अडवलं. गरब्याला माझ्याकडून परवानगी घेतली का, मी इकडचा भाई आहे असं म्हणत सोहमने अग्निशस्त्र काढून बाळा भगुरे यांच्यावर रोखले. बाळाच्या भावाने मध्यस्थी करत त्यांना वाचवलं. मात्र चिडलेल्या सोहमने दहशत माजवण्यासाठी त्याच्याकडच्या गावठी पिस्तुलाने हवेत गोळीबार केला. या प्रकरणी बाळा भगुरे यांच्या तक्रारीवरून उल्हासनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सोहमच्या शोधात पोलीस पथके रवाना झाली होती. उल्हासनगर गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने मिलिटरी तलावपासून सोहम पवारला गावठी पिस्तूलसह ताब्यात घेतलं. तर त्यानंतर उल्हासनगर पोलिसांनी सोहमचे वडील अनिल पवार यालाही अटक केली होती. पोलीस कोठडीत असताना सोहम पवार याने कल्याणच्या इंदिरानगर येथे राहणारा शुभम नाडे याच्याकडून तीस हजार रुपयांना पिस्तूल विकत घेतल्याची माहिती दिली. या माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक आशिष पवार, पोलीस अंमलदार मोहन श्रीवास, सिद्धार्थ गायकवाड, सुशील पाटील, अविनाश जाधव, भूषण खैरनार यांनी सापळा रचून इंदिरानगर येथून त्याला ताब्यात घेतलाय.
दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेबाराच्या सुमारास वंजारी विकास परिषद येथे एक फायरिंगचा इन्सिडेंट झाला होता. त्यात बाळा भगुरे याच्यावर पिस्तूल रोखून सोहन पवार आणि त्याचे वडिलांनी त्याला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. त्या अनुषंगाने आपल्याकडे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यात तांत्रिक विश्लेषण करून आणि गोपनीय माहितीच्या आधारे दोन्ही आरोपींना पकडण्यात आलं.
त्यातील मुख्य आरोपी सोहन पवार याने गावठी बनावटीचे पिस्तूल ज्याच्याकडून प्राप्त केले त्या शुभम नाडेला तांत्रिक तपास करून अटक करण्यात आली आहे. सदर अटकेची कारवाई पोलीस निरीक्षक म्हस्के, डिटेक्शन ऑफिसर आशिष पवार आणि त्यांच्या टीमने केलेली आहे.
सर, या आरोपीवर यापूर्वी काही गुन्हे दाखल आहेत का?
या आरोपीवर बाजारपेठ पोलीस स्टेशन हद्दीत दोन गुन्हे दाखल आहे मारामारीचे आणि सदरचा आरोपी हा इंदिरानगर परिसरात राहतो.
अ, सर, अ, हा जो पिस्तूल विक्रीचा व्यवहार हा कितीमध्ये झाला होता?
सदरचा व्यवहार तीस हजारात झाला होता. त्याने वीस हजार रुपये दिले होते आणि दहा हजार बाकी होते.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.